नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मी प्रवीण देठे आपल्यासाठी एक स्पेशल ऑफर घेऊन आलोय, जे मार्केटमध्ये आतापर्यंत कुठेही तुम्हाला पाहायला भेटली नाही. तर अशी मोठी ऑफर, आणि ती ऑफर म्हणजे काय असेल तर आपला हा कॅमेरा आहे. हा कॅमेरा मित्रांनो सोलरवरती चार्ज होतो आणि ऑटोमॅटिक आपला शेताचं चार्ज होतो, डिस्चार्ज होतो आणि आपलं जे रेकॉर्डिंग आहे ते ऑटोमॅटिक करतो. तर ह्या कॅमेऱ्याची काय फॅसिलिटी आहे आणि आज तुमच्यासाठी काय ऑफर घेऊन आलोय, हा जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल, पूर्ण ऑफर पाहायची असेल तर आपला पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ फारच इनोव्हेटिव्ह होणार आहे. पुष्कर. तर मित्रांनो या कॅमेऱ्याची किंमत तुम्ही मार्केटमध्ये पाहू शकता दहा हजार आठशे एक्क्याण्णव रुपये चालूला ह्याची किंमत आहे. पण मी तुम्हाला खूपच कमी किमतीमध्ये आणि तेही घरपोच आणि त्याही बरोबर आणखीन आपल्याला फ्री काय काय यंत्रणा सॉरी फ्री देणार आहे, काय गिफ्ट वस्तू, ते पण तुम्हाला जर पाहायचं असेल तर व्हिडिओ पहा. तर मित्रांनो आपण त्याच्याबरोबर एकशे अठ्ठावीस जी बी मेमरी कार्ड आपण ह्याच्याबरोबर फ्री देणार आहे. तर मित्रांनो ह्याची मार्केट व्हॅल्यू असेल पंधराशे ते सोळाशे रुपये. सॅनडिस्कचं ओरिजिनल मेमरी कार्ड आपल्याला ह्याच्याबरोबर भेटणार आहे. तर मित्रांनो याची ऑल महाराष्ट्र आणि ऑल इंडियामध्ये तुम्हाला घरपोच फ्री डिलिव्हरी भेटणार आहे. आणि या मश या कॅमेऱ्याबरोबर सोलर प्लेट असेल, आज काय काय याच्याबरोबर येत आहे पाहूया. दोन मिनिटांमध्ये आपण हा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बघूया. तर मित्रांनो व्हिडिओ अनबॉक्सिंग करण्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि इतर शेतकरी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करत चला. त्यामुळे आपलं होतं काय तर डिस्काउंटमध्ये आपल्याला पूर्ण वस्तूच्या किमती आणि वस्तू पाहायला मिळतात. कुठे मिळतात तर नवक्रांती ॲग्रो पंढरपूर या ठिकाणी आपल्याला हे पाहायला भेटतात. तर तर मित्रांनो बघूया, याच्याबरोबर हे पॅकिंग बघू शकता. पॅकिंग खास दिलेलं आहे जेणेकरून तुमचा बॉक्स वरून जरी आपटला तरी फुटणार नाही. तर याच्याबरोबर ही जी वायर आहे ते सोलर कॅमेरा चार्जिंगची वायर आहे. ही सोलर प्लेट आहे, ही कॅमेरा चार्जिंगची पूर्ण वायर आहे. तर हा आपला सोलर कॅमेरा असेल, बघू शकता कसा कॅमेरा आहे. एक दोन मिनिटांमध्ये आपण याच्या बरोबर काय काय येणार आहे ते पण पाहणार आहे. याच्या बरोबर येणार आहे हे स्टँड आहे आणि याच्या बरोबर येणार हे सर्व साहित्य आहे. तर याबरोबर तुम्हाला दोन कॅमेरे येतात, बघू शकता. आणि हे दोन्ही कॅमेरे आपले नाईट विजन आहेत. तर ह्या हा जो खालचा पार्ट दिलेला आहे तो सेन्सर आहे. तर हा सेन्सर काय काम करतो, I R sensor आहे हा. तर याच्यामध्ये समोरून जर कोण व्यक्ती चालली तर आपला कॅमेरा हा त्याला डिटेक्ट करतो आणि ती व्यक्ती आहे हे आपल्याला मेसेजद्वारे आपल्या फोनवरती सांगतो. तर हा भरपूर आपला कॅमेऱ्याचा रोल पास करतो. आणि यानंतर हा कॅमेरा एका जागेला स्टेबल राहतो. हा दुसरा कॅमेरा काय करतो आपल्याला जर पाहायचा असेल तर एक दोन मिनिटांमध्ये आपण कॅमेरा ऑन करणार आहे.
तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आता याची माहिती देतो. याचं जे मेमरी कार्ड आहे ते आपल्याला इथं बसवू शकता आणि इथं सिम कार्ड आहे इथं बसवू शकता. आणि तुम्हाला जर कॅमेरा रिसेट करायचा असेल, काय चुकीचं सेटिंग तुमच्याकडून झालं असेल तर हे रिसेट पण करू शकता. हा कॅमेरा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला आवाज येण्यासाठी हा साऊंड दिलेला आहे, याच्यामध्ये तुम्ही बोलू शकता, इथं माईक पण दिलेला आहे आणि आपला मोबाईलवरती बोलल्यानंतर हा कॅमेरा इकडं बोलू शकतो. शिवाय इथं बोलल्यानंतर मोबाईलवरती सुद्धा ऐकू येतं. आणि इथं एक आपल्याला चालू करण्यासाठी स्विच दिलेला आहे, बघू शकता. आणि हे आपल्याला पिन आहे ते खवायचे इथं, त्यामुळे ऑटोमॅटिक कॅमेरा चालू झाल्यानंतर कसं मोशन करतो काय करतो बघू शकता तुम्ही. असा साऊंड करेल आणि ह्या दिशेपर्यंत असा कॅमेरा आपला फिरत राहतो, बघू शकता. पूर्ण वर खाली आणि चारी बाजूला आपला हा कॅमेरा फिरतो. तर सगळीकडे आपल्या शेतामध्ये कुठेही चोर आला काय आलं तर आपलं हे लक्ष सगळीकडे कॅमेरा ठेवतो. ह्याही बाजूला पूर्ण जातो, खाली पूर्ण जातो. आपण ह्या कॅमेराला मोबाईलवरती आपण ह्या कॅमेराला ऍडजस्ट करू शकतो, खाली घेऊ शकतो, वर घेऊ शकतो. अथवा इथं आपण मोबाईलवरती बोलल्यावर आपला हा कॅमेरा ऐकतो आणि इकडं आवाज ट्रान्सलेट करतो. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेस ह्याला नाईट विजन सेन्सर आहे. खूप अंधारामध्ये म्हणजे एकदम अंधार जर असेल तर त्या अंधारामध्ये पण आपल्याला हा कॅमेरा काय करतो, असा जसं उजेडामध्ये आपण रेकॉर्डिंग करतो त्याच प्रकारे हा अंधारामध्ये पण रेकॉर्डिंग करतो. आणि तुम्हाला जर लाईट लावून रेकॉर्डिंग करायचं असेल तर ह्याला लाईट पण आहे, लाईट लावून पण रेकॉर्डिंग होतं. तर मित्रांनो, लाईट लावून ठेवता येते, बंद करता येते, चालू करता येते. तुम्हाला कॅमेरा वरती खाली करता येतो, तो कुठं मोबाईलवरती करता येतो. तर याच्यामध्ये फक्त एक सिम कार्ड टाकायचं आहे आणि सिम कार्ड टाकल्यानंतर आपण ऑल इंडियामध्ये कुठेही गेल्यानंतर किंवा बाहेरच्या देशात गेल्यावर सुद्धा आपण ह्या कॅमेऱ्यावरती लक्ष ठेवू शकतो किंवा शेतावरती लक्ष ठेवू शकतो. तर हा कॅमेरा आपल्याला जर पाहिजे असेल तर नवक्रांती ॲग्रोमध्ये मिळतो आणि याच्यामध्ये खूपच कमी किमतीत मार्केटला जर आपण याचा विचार केला तर ह्याची किंमत आहे साधारणतः दहा अकरा हजार किंमत आहे. आणि आपल्याला मेमरी कार्ड आहे ते वेगळं घ्यावं लागतं, अकरा साडेबारा हजारपर्यंत ह्याची मार्केटला किंमत जाते. तर मित्रांनो, हा कॅमेरा तुम्हाला फक्त आणि फक्त नवक्रांती ॲग्रोमध्ये आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला प्लस त्याच्याबरोबर एक आपल्याला एकशे अठ्ठावीस जी बी मेमरी कार्ड भेटणार आहे. पण जर आपण आपले नवक्रांती ॲग्रोचे किंवा NK technoचे फॉलोअर्स असाल तर आपल्याला भेटणार आहे. तर ह्यासाठी आपण मी नेहमी सांगतो, आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर धन्यवाद.